जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेमध्ये एकक युनिटचा लाभ घेताना काही महत्त्वाचे प्रश्न व त्याची सविस्तर उत्तरे याविषयी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार शिक्षक मित्रांनो, आजची पोस्ट क्रमांक पंधरा, शिक्षक संघ बदली मार्गदर्शन समूह ग्रुपवर आलेले काही निवडक प्रश्न. प्रश्न क्रमांक सोळा, संदर्भ क्रमांक चारमध्ये एक युनिटचा लाभ घेण्यासाठी दोघांचा संवर्ग वेगवेगळा असेल तर बदली प्रक्रिया कशी पार पडू शकते? उदाहरणार्थ एक संवर्ग चारनुसार बदली पात्र तसेच दुसरा जोडीदार संवर्ग एक व संवर्ग दोनमध्ये असेल तर. प्रश्न क्रमांक सतरा, एक युनिटसाठी एक बदली अधिकार प्राप्त व दुसरा बदलीस पात्र असेल तर. महत्त्वाचे म्हणजे संवर्ग एक व संवर्ग दोनसाठी एक युनिटचा लाभ घेता येत नाही. बघा, संवर्ग एक असेल आणि संवर्ग दोन असेल तर या दोघांनाही एक युनिटचा लाभ घेता येत नाही. दोघेही संवर्ग चारमधूनच एक युनिटचा लाभ घेऊ शकतात. हे सर्वात महत्त्वाचं. म्हणजे एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही संवर्ग चारमध्ये असणे आवश्यक आहे. जर दोघांना एक युनिटचा लाभ संवर्ग चारमधून घ्यायचा असेल तर तुम्हाला बदली प्रक्रिया ज्यावेळेस संवर्ग एक व संवर्ग दोनचे फॉर्म भरण्यासाठी चालू होईल तेव्हा तुम्हाला संवर्ग एक तसेच संवर्ग दोनचा लाभ घेण्यासाठी फॉर्म भरून देता येणार नाही व संवर्ग एक व संवर्ग दोनचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे तुम्ही जर संवर्ग एक किंवा संवर्ग दोनमध्ये आहात आणि तुम्हाला एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तो फॉर्म संवर्ग चारमध्येच भरावा लागेल. जर तुम्ही संवर्ग एक व संवर्ग दोनचा फॉर्म नाही भरला तरच तुमचा व तुमच्या जोडीदाराचा विचार एक युनिटसाठी संवर्ग चारमध्ये होईल. एक युनिट बदली प्रक्रिया अधिक संदर्भासाठी एक युनिट बदली प्रक्रिया कशी पार पाडणार याच्या माहितीसाठी दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीसची पोस्ट क्रमांक तेरा व पोस्ट क्रमांक चौदा वाचणे. संवर्ग तीन बदली अधिकार प्राप्त एक युनिटसाठी. आता यामध्ये हे देखील महत्त्वाचं आहे की जर अवघड क्षेत्रामध्ये शिक्षक जर बदली अधिकार प्राप्त आहे तर त्यांना एक युनिटचा लाभ घेता येतो का? यावर्षीपासून संवर्ग तीन बदली अधिकार प्राप्त यासाठीही शासन निर्णयातील क्रमांक चार पॉईंट चार पॉईंट सातनुसार एक युनिटचा लाभ दिला जाणार आहे. परंतु त्यासाठी दोघेही अवघड क्षेत्रात असावे, कार्यरत असावे असे कोडिंग सध्या सिस्टीममध्ये जमा करण्यात आले आहे. म्हणजे तुम्ही जर संवर्ग तीनमध्ये आहात, अवघड क्षेत्रामध्ये कार्यरत आहात आणि तुम्हाला तुमच्या जोडीदार याचा एकक युनिट म्हणून जर फॉर्म भरायचा आहे तर तुमचा जोडीदार देखील अवघड क्षेत्रात कार्यरत असणं आवश्यक आहे.
बदली प्रक्रिया काळात जर ग्रामविकासाचे शुद्धीपत्रक आले तर यात बदल होऊन इतर संवर्गातील जोडीदाराचा एक युनिटसाठी विचार केला जाऊ शकतो. म्हणजे सदर अवघड क्षेत्राकरिता ग्रामविकास विभाग नव्याने शुद्धीपत्रक काढण्याची शक्यता आहे. जर तसे झाले तर याचा लाभ अवघड क्षेत्रात काम करणाऱ्या शिक्षकांना नक्कीच होणार आहे. धन्यवाद.